आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
चोरीच्या आठ मोटरसायकलसह दोन सराईत गुन्हेगारांना नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने शिंदे टोल नाका आणि सिन्नर फाटा येथून ताब्यात घेतले आहे. दिनांक तीस जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार नाशिक शहर परिसरात वाहन चोरीचे प्रमाण वाढलेले असताना नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या आदेशाने शहर पोलीस ठाणे हद्दीत नाकाबंदी करून वाहनांची तपासणी सुरू करण्यात आली. गुन्हे शोध पथकाने पोलीस शिपाई विशाल कुवर, पोलीस शिपाई समाधान वाजे व पोलीस शिपाई अजय देशमुख यांच्या मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शिंदे टोल नाका या ठिकाणी चोरीची दुचाकी विक्रीसाठी एक इसम येणार आहे. त्यानुसार सापळा रचून प्रकाश गोपीनाथ कोनगे राहणार इगतपुरी याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने पाच मोटरसायकल चोरी केल्याची कबुली. पुढील तपासात सिन्नर फाटा येथून तुषार बारकू गोरडे राहणार सिन्नर याला ताब्यात घेऊन चोरीच्या तीन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. सदरील उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडे साहब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विजय टेमगर, विशाल पाटील, विष्णू गोसावी, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, नितीन भांबरे, नाना पानसरे, प्रशांत नागरे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.
नाशिकरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल आहे. एक तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस आणि तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस. त्याच्यामध्ये तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस जो तो डी बी अंमलदार टेमगरे दादा यांच्याकडे आहे तपासाला, आणि तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस जो आहे ते डी बीचे दुसऱ्या शिफ्टचे जे अंमलदार आहे विशाल पाटील यांच्याकडे तपासाला आहे. मोटरसायकल चोरीचा तपास करताना त्यांना काही क्ल्यू लागले. विशाल पाटील यांना माहिती मिळाली की सिन्नर फाटा मार्केट या ठिकाणी कोणीतरी व्यक्ती सत्तावीस सहा पंचवीस रोजी कोणीतरी व्यक्ती इसम हा बिना मोटर नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन फिरतोय, ती ताब्यात घेतली, त्याकडे चौकशी केली. त्यानंतर टेमगरे टेमगरे यांना सुद्धा शिंदे टोल नाका या ठिकाणी अज्ञात इसम हा मोटरसायकल चोरी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी येणार आहे अशी माहिती मिळाल्याने तर त्यांनी पण त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडे चौकशी केली, तपास केला तर त्या दोघेही अज्ञात चोरांकडनं त्यांच्याकडे विचारपूस चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडनं एकूण आठ मोटरसायकल, एका टीमने पाच मोटरसायकल आणि दुसऱ्या टीमने तीन मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत. नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या एकूण तीन मोटरसायकल ज्या आहेत चोरीच्या त्या उघड झालेल्या आहेत. त्यानंतर शहापूर पोलीस ठाणे ठाण्याची एक मोटरसायकल, भिवंडी तालुका पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, खडकपाडा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, टिटवाळा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल आणि एक बेवारस मोटरसायकल ज्याचा आम्ही शोध घेतोय की हा कुठल्या ठिकाणची आहे. तर एकूण आठ मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत त्यांच्याकडनं. त्यामध्ये दोन पल्सर, चार स्प्लेंडर आणि दोन मोपेड यांचा समावेश आहे. आरोपींची नावं प्रकाश गोपीनाथ मोंडके हा मुक्काम पोस्ट उप उबोडे घोटी, तालुका इगतपुरी इथला आहे आणि दुसरा जो आरोपी आहे तुषार बारकू बोर्डे हा दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक आहे. तर बऱ्याचशा आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तीन मोटरसायकलचे गुन्हे या आरोपींकडून निष्पन्न झालेले आहेत. आरोपींची आरोपींवर कारवाई केलेली आहे आपण. त्यांच्याकडे आणखी तपास करून आपण अधिक मोटरसायकल मिळतात का या अनुषंगाने तपास करत आहोत.
तर आरोपींचे पहिले गुन्हा आहे.
हां, आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे. याच्यातला एका आरोपीवर बारा गुन्हे आणि एका आरोपीवर तीन गुन्हे दाखल आहेत. म्हणजे हे याच प्रकारातले आरोपी आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सो कर्णिक सर आणि पोलीस उपायुक्त मॅडम श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त सर डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि डी बी पथकाने या ठिकाणी केलेले आहे.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.